इकडे गौरायांचे तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा प्रकार पाहायला मिळतील. तसंच आपल्याला काही काही ठिकाणी आहेत ना, अं, लेकुरवाळी बाळ बाळ म्हणून आहे ना हे बसवलं जातं.
ओके.
आणि ही खळीची गौराई आहे, खूप स्पेशल आहे, कारण ह्या गौराईला खूप अं, मागणी आहे आता मार्केटमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कुर्ला ईस्ट मध्ये. कुर्ला ईस्ट हा सर्वेश्वर मंदिर मार्ग आहे. इथे जवळच कुर्ला स्टेशनच्या अगदी जवळ आहे. आज आपण ज्या दुकानात आलेलो आहोत त्या दुकानाचं नाव आहे केदारेश्वर ज्यूस सेंटर. तर इथे तुम्हाला Gauri, गणपती, नाग, हरतालिका या ज्या विविध देवी आहेत किंवा गौरींचे वगैरे जे सण आहेत ते साजरे करण्यासाठी जे काही सामान आपल्याला आवश्यक असतं ते सगळं सामान आपल्याला इकडे मिळू शकेल.
शांत बस.
आता गणपतीचा सण जवळच येत आहे, तर त्याबरोबर Gauri सुद्धा येतात. तर Gauri आवाहनासाठी गौरींच्या वेगवेगळ्या मूर्ती आहेत, म्हणजे उभ्या Gauri आहेत, मुखवटेवाल्या Gauri आहेत. तर अजून काय काय प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतील तर हे आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया. चला तर आपण आतमध्ये जाऊया. त्या दुकानाच्या आतमध्ये या इकडचे जे मालक आहेत त्या मॅडमना आपण भेटूया आणि त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. अं, नमस्कार मॅडम, अं, आपलं नाव सांगू शकाल?
नमस्कार. हो, माझं नाव नीलम सुनील जाधव. आपलं शॉप हो हो
नीलम सुनील जाधव. ओके. आणि इथे अं, गौरींसाठी काय काय आपल्याला अवेलेबल होऊ शकेल याची जरा आम्हाला माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली तर फार बरं होईल.
हो हो नक्की नक्की. आपलं शॉप कुर्ल्यात आहे. अं, कुर्ल्यापासून स्टेशन पासून मोस्टली तुम्हाला पाच ते दहा मिनिटं लागतील इथे यायला, पाचच मिनिटं लागतील. आपलं कुर्ला कुर्ल्यामध्ये शिवसेना शाखेच्या बाजूला केदारेश्वर ज्यूस सेंटर म्हणून असं शॉप आहे.
बर.
आपल्याकडे गौरायांचे तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा प्रकार पाहायला मिळतील.
अच्छा, ते काय काय प्रकार आहेत आम्हाला जरा दाखवलं तर खूप छान होईल.
हा. हो हो नक्की नक्की. हा सर्वात छोटा मुखवटा आहे आपल्याकडे.
बर.
सर्वात लहान Gauri ही आहे.
Okay okay. आणि ह्या सगळ्या पीओपीच्याच आहेत का शाडूच्या पण आहेत?
हो हो. नाही नाही, आपल्याकडे सगळ्या पीओपीच्याच गौराई आहेत.
सगळ्या पीओपी.
हो हो. आणि हा दोन नंबरचा मुखवटा आहे. ह्याला बाशिंग मुखवटा असं म्हटलं जातं.
बाशिंग मुख म्हणजे काय?
हो हो. ह्याला हे मागे असं वेणी टाईप आहे ना, त्याला बाशिंग म्हणतात.
बर बर. अच्छा, अजून?
आणि हा एक मुखवटा आहे.
ओके. नथ वगैरे पण तुम्ही सगळं इकडे प्रोव्हाइड करता?
हो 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 हो, सगळं सगळं. आणि हा एक मुखवटा आहे.
हे चार प्रकारचे मुखवटे आपण बघितले.
इथे अजून ह्या मुखवट्याला kolhapuri मुखवटा असं म्हटलं जातं.
बर बर. kolhapuri मुखवटा
हो हो.
म्हणजे स्पेशल काय आहे त्याच्यामध्ये?
कारण की आपल्या महालक्ष्मीचा आपला अवतार आहे ना, तर त्या प्रकारे आपल्याला ही गौराई दिसेल.
बर. महालक्ष्मीच्या अवतारातली गौराई, खूप छान प्रकार.
हो हो हो. आणि ही खळीची गौराई आहे, खूप स्पेशल आहे, कारण या गौराईला खूप अं, मागणी आहे आता मार्केटमध्ये.
प्रेक्षकांना बघून घ्या, खळीची गौराई.
कोणाला ऑर्डर करायची असेल तुम्ही मॅडमचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती देतोच आहे, तर त्यांना सुद्धा अवश्य कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
ही अंबाडा खळी गौराई आहे. हिला या गौराईला पण खळी पडली आहे.
बर
ही दातवाली आहे. या गौराईचे दात दिसत आहेत मुखवट्यामध्ये आपल्याला.
बर बर
आणि हाही मुखवटा खळीचाच आहे, पण याला दागिने वगैरे प्रॉपर घातलेले आहेत, त्याला दागिने नव्हते.
ओके, ते प्लास्टिक काढून दाखव.
हो हो नक्की. ह्याला प्रॉपर दागिने वगैरे घातलेले आहेत. आणि हा सर्वात ह्या वर्षीचा स्पेशल मुखवटा आहे. खूप बोलका आहे मुखवटा हा, तुम्ही बघू शकता.
खूप छान.
ह्या वर्षीचा स्पेशल मुखवटा आहे हा. हे झाले आपल्याला आपल्याकडे गौराईचे मुखवटे, मुखवट्यांचे प्रकार.
बर.
आता मी तुम्हाला आपल्याकडे बॉड्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत त्याही दाखवते.
ओके ओके.
ह्या पीयूपीच्या बॉड्या आहेत आपल्याकडे सगळ्या.
सगळ्या पीओपीच्या बॉर्डर.
हो, ह्या छोट्या आहेत आणि ह्या मोठ्या आहेत.
ओके.
जसं तुम्ही फेस घेणार तसं तुम्हाला बॉडीचे पण साईज मिळून जाईल आपल्याकडे. आणि हे पाय आहेत गौराईंचे पाय.
गौराईंचे पाय. तर मित्रांनो नक्कीच बघा, भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहेत. अजून काय काय अवेलेबल आहे मॅडम?
आणि हे कापडी बॉडी, म्हणजे काही काही जणांना ही पीओपीची बॉडी ठेवायला जागा आहे, mumbai सारख्या ठिकाणी घरं छोटी असतात त्यामुळे ठेवायला जागा नाही ठेव उरत लोकांना, म्हणून ही कापडी बॉडी जास्त युज केली जाते mumbai मध्ये तरी.
बर. कापडी बॉडी.
आणि तसंच आपल्याला काही काही ठिकाणी आहेत ना लेकुरवाळी बाळ बाळ म्हणून आहे ना हे बसवलं जातं.
लेकरू. ओके. त्याच्यामध्ये एक ओके.
मुलगा आणि एक मुलगी आहे. तसंच आपल्याकडे सजावटीसाठी वारकरी सेट आहे हा,
सजावटीसाठी वारकरी, जे आळंदीला आपण जे अं, वारी जाते तर तसा सेट तुम्ही इकडे बघू शकता.
तो सेट. हो हो. आणि हा आपला गौरायांचा संसार आहे.
गौराईंचा संसार,
हो हो, खूप छोट्या छोट्या पद्धतीने आणायचा प्रयत्न केलाय आपण.
जे लहान मुलं भातुकली खेळतो तसा फील येऊ शकतो तुम्हाला. पुन्हा एकदा बालपणात आपण गेल्यावर आपल्याला वाटेल.
हो हो नक्की.
आणि खाली कुठल्या देवी आहेत?
ह्या हरतालिका आहेत. गणपतीच्या आधी एक दिवस यांचं आगमन होतं आपल्याकडे.
बरोबर. कोणाला ह्यांची सुद्धा ऑर्डर करायची असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा.
आणि हे हत्ती आहेत सजावटीसाठी, हत्ती, उंदीर आणि हे वाजंत्रीवाले उंदीर आहेत आपल्याकडे. हे सर्व सजावटीच्या गोष्टी आहेत. बाळकृष्ण देखील आहेत आपल्याकडे छोटे.
खूप छान. म्हणजे पुढच्या वर्षी गोकुळाष्टमी दहीहंडी करायला किंवा काय सुद्धा ठेवू शकता तुम्ही.
हो हो नक्कीच. आणि आपल्याकडे बेंद्राला पण आणि पोळ्याला पण बैल सगळ्या प्रकारचे, छोट्या बैलांपासून मोठे बैल, ह्याच्यापेक्षाही मोठी बैल होती आता जसं संपत आहे तसं तसं.
ओके.
गाई वासरू पण आहे आपल्याकडे छोटे मोठे साईज मध्ये.
प्लस याहून तुम्हाला अजून काही हवं असेल तर ही फायबरची बॉडी आहे आपल्याकडे. अखंड fiber body आहे ही आपल्याकडे.
म्हणजे ह्याची स्पेशालिटी काय मॅडम?
हे तुटत नाही, फुटत नाही, काही नाही आहे, असं वर्षानुवर्ष आहे असं राहतं.
ओके. आणि समजा कोणाला काही ते डिटॅचेबल वगैरे असं काही हवं असतं कोण लोकांना?
हा, हे हे आहे आहे हे जे पार्ट तीन होतात.
ओके.
हो, तीन पार्ट होतात याचे. ह्याला वॉश केलं तरी काहीच होत नाही. आणि ह्याची तुम्हाला हाफ बॉडी हवी असेल तर ती पण आहे.
म्हणजे तुम्ही एकदाच परचेस केलं तर परत घ्यायची गरज नाही.
हो हो, घ्यायची गरज नाही लागणार. ही हाफ बॉडी आहे, सेम फायबर.
बर.
काय काय जणांना मोठी नको असते.
आणि मग खाली याला स्टँड लावायचं का काय करायचं?
हो हो, स्टँड लावायचं.
स्टँड दाखवू शकाल का?
हो हो, स्टँड दाखवते.
त्याच्यावर ठेवून दाखवलं तर आणखीन छान होईल.
हो हो,
हा स्टँड आहे. स्टँड वरती त्या मॅडम कसं लावतात ते बघू शकतो आपण.
हे दोन फुटाच्या स्टँड वरती आपण बॉडी ठेवलेली आहे आणि हे अडीच फुटाच्या स्टँड वरती आपण ठेवलेली आहे.
ह्याच्यावरती आपण मुखवटे लावले आणि आणि मग खाली पाय वगैरे लावायची गरज आहे
हो, मुखवटे लावले तर इतके येतात साधारण साईज. हो, नाही, हाऊस ज्याची ज्याची प्रत्येकाची हाऊस असते. तर निऱ्या आपण पूर्ण प्रॉपर साडी घातल्यानंतर जे निरा येतात पुढे.
नाही. स्टँड वापरला तुम्ही की पाय वर लावायची गरज नाही पण.
नाही, उलट स्टँड वरती पाय लागतात.
ओके.
हा, फायबरची जर बॉडी घेतली तर त्याला पाय नाही लागणार, कारण की त्याला ऑलरेडी पाय आहेत.
बर बर बरोबर.
आणि जर आपण ही बॉडी, हे स्टँड आणि बॉडी घेतलं तर तुम्हाला पाय आवश्यक लागणारच.
ते लावून दाखवू शकता तुम्ही?
हो हो, नक्की. साडी घातली ना याला प्रॉपर तर आपल्याला हे पाय फक्त हे निऱ्यांमध्ये इतके झाकून जातील, अशा पद्धतीने आपल्याला हे दोन पुढे ठेवता येतील पाय.
ओके.
म्हणजे ह्याचं एक आम्हाला तुम्ही मी तुम्हाला डेमो दाखवते. इथे आपण गौराई हे केलेली आहे, सजवून ठेवलेली आहे.
हा दाखवा ना, चालेल.
तर ही फायबरची आहे, पण तुम्ही जर स्टँडची बसवली तर इतके असे पाय दिसतील आपल्याला. अशा पद्धतीने आपण हे पुढे ठेवू शकतो पाय.
ओके.
आपल्याकडे दागिने पण आहेत.
आप म्हणजे कोणाला हवं असेल ते पूर्ण हे परचेस करू शकतात लोक.
हो हो, नक्की. तर अशा पद्धतीने आपल्याकडे पूर्ण पूर्ण गौराईचा साज अवेलेबल आहे. आणि तुम्हाला होलसेल आणि रिटेल दोन्ही भावामध्ये, हो, होलसेलला पण मिळेल आणि रिटेलला पण मिळेल.
दोन्ही भावामध्ये मिळू शकतात.
तर
अच्छा, म्हणजे कोणी लांब आलं, कोणी बिझनेसमॅन असतात, व्यापारी असतात याच्यातले, त्यांना तुम्ही होलसेल रेटमध्ये देऊ शकता.
हो हो, नक्कीच नक्कीच. आणि भरपूर आपले जातात पण होलसेलने.
बर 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 ठीक आहे मॅडम, खूप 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 धन्यवाद आमच्या प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
तर आम्ही अशीच इच्छा व्यक्त करतो की तुमचा जो बिझनेस आहे, व्यवसाय हा दिवसेंदिवस वाढत जावा आणि आपले हे जे सण आहेत आणि या सणांचं महत्व लोकांना कळावं.
हो हो, आपले सण आपणच जपणार नाही तर कोण जपणार.
तर एक्झॅक्टली एक्झॅक्टली तर खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जमल्यास या दुकानाला अवश्य भेट द्या. मी तुम्हाला यांचा पत्ता आणि नंबर खाली स्क्रीनवरती देतोय.
हो हो, नक्की. Thank you.
धन्यवाद.
पण आपल्याला आहे ना ते पण घ्यायचे सगळं वगैरे. त्याची किमती कसे काय आहे ते सांगा मला, म्हणजे आम्ही डायरेक्ट घ्यायचा हे करू.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
अं, तुम्ही आता इकडे गौराईंचा अं, सामान विकत घ्यायला आलेला आहात.
हो, विकत घेण्यासाठी आलेलो आहे. उत्कृ- उत्कृष्ट प्रकारे दरवर्षी ह्यांचे इथं असतात, दागदागिने पण चांगले आहेत.
बर बर बर.
तर सगळ्यांना माझं म्हणणं आहे की सर्वांनी इथून एक बार घेऊन जावा, ही नम्र विनंती सगळ्यांना.
अच्छा.